नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar योजनेअंतर्गत ओबीसी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी साठ हजार रुपये मिळणार आहेत आणि या संबंधितच जी आर सुद्धा आलेला आहे. यासाठी नेमके कागदपत्रे काय काय लागतील, नेमका इलिजिबल क्रायटेरिया काय लागतो, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar योजनासाठी निकष व अटी लागू करण्याबाबत. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे हा दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने निर्गमित केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, आदिवासी विकास विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेल्या घेत घेत असलेल्या घेणाऱ्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा सहाशे याप्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरिता Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar Yojana राबवण्यात संदर्भीय दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता, शासन निर्णय इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेल्या घेणाऱ्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar Yojana राबवण्यास आवश्यक निकष व इतर अटी शर्तीस या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही इतर इथे पाहू शकता, सदर Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar Yojana राबवण्यासाठी निकष व इतर अटी शर्ती खालीलप्रमाणे आहेत.
तर इथे मित्रांनो लक्ष द्या, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन अर्ज सादर करतील. सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण हे अर्जाची छाननी करतील आणि पात्र लाभार्थ्यांना जवळचे मागासवर्गीय मुला मुलींचे वसतिगृहाचे गृहपाल यांच्याशी संलग्न अटॅच करतील. तर मित्रांनो इथे तुम्ही जे काही आपल्याला इथे या योजनेअंतर्गत भोजन भत्ता असो, निवास भत्ता असो, निर्वाह भत्ता असो हे पाहूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जी काही अनुदेय रक्कम आहे ती तुम्हाला मी इथे सांगणार आहे. तर लक्ष द्या, इथे भोजन जो काही भत्ता आहे तो बत्तीस हजार मिळणार आहे, निवास भत्ता हा वीस हजार रुपये मिळणार आहे आणि जो काही निर्वाह भत्ता आहे हा आठ हजार रुपये मिळणार आहे. असे मित्रांनो प्रति विद्यार्थी एकूण संभाव्य वार्षिक खर्च हा साठ हजार रुपये मिळणार आहे. आणि इतर महसुली विभागीय शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय जी काही रक्कम आहे ती तुम्ही पाहू शकता. भोजन भत्ता अठ्ठावीस हजार रुपये, निवास भत्ता हा पंधरा हजार रुपये आणि निर्वाह भत्ता हा आठ हजार रुपये असा एकूण एकावन्न हजार रुपये इथे जे काही मिळणार आहेत. आणि मित्रांनो इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम तर इथे तुम्ही पाहू शकता, भोजन जो काही भत्ता आहे हा पंचवीस हजार रुपये आहे, निवासी भत्ता हा बारा हजार रुपये आहे आणि निर्वाह भत्ता हा सहा हजार रुपये असे ऐकून इतर जिल्ह्याचे ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्रेचाळीस हजार रुपये मिळणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय जे काही रक्कम आहे तो आहे भोजन भत्ता तेवीस हजार रुपये, निवास भत्ता हा दहा हजार रुपये आणि निर्वाह भत्ता हा पाच हजार रुपये असे ऐकून इथे लक्ष द्या, तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अडतीस हजार रुपये एवढे इथे मिळणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो या योजनेचा लाभ घेण्यासाठी जी काही मूलभूत पात्रता आहे ती देखील इथे दिलेली आहे, तर ती पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकता विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा. इथे पहा तुम्ही विद्यार्थी वसतिगृह प्रवेशात पात्र असावा. सेकंड इथे तुम्ही पाहू शकता विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा.
सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला दिलेला इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचा जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक असेल. अनाथ प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाकडून सक्षम परिधी अधिकाऱ्याने अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य आहे. दिव्यांग प्रवर्गातील प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा चिकित्सालय यांचे चाळीस टक्के पेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. विद्यार्थ्यांना त्याच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख पेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्या वेळी मॅट्रिक नंतर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकाची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. विद्यार्थ्यांनी स्वतःचा आधार क्रमांक आपल्या राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. आणि मित्रांनो, इथे जे काही शैक्षणिक निकष आहे ते सुद्धा इथे दिलेले आहे, तर ते पाहून घेऊया. सदरचा विद्यार्थी बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेचा अर्ज करताना किमान साठ टक्के किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन सी जी पी ए चे गुण असणे आवश्यक राहील. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येतील. यासाठी इयत्ता बारावीच्या गुणांची टक्केवारी विचारात घेण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्येच्या सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील. निवडलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, भारतीय फार्मसी परिषद, वास्तुकला परिषद, राज्य शासन किंवा तत्सम संस्था ई मार्फत मान्यताप्राप्त विद्यालयात संस्थेमध्ये व मान्यताप्राप्त अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यास प्रवेश मिळालेला असावा. एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेला विद्यार्थ्याला या योजनेचा लाभ अनुदेय राहणार नाही. योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरिता विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असावी. तथापि एखाद्या विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत संबंधित सहा सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयाकडून योग्य तो निर्णय घेण्यात यावा. निवड करण्यात आलेल्या विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. अशा प्रकारे मित्रांनो मूलभूत पात्रता या योजनेसाठी गरजेची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे जे काही या योजनेचा आपल्याला लाभ घेण्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत, जी आवश्यक कागदपत्रे आपल्याला इथे लागणार आहेत ते सुद्धा इथे दिलेली आहेत, तर ते पाहून घेऊयात. इथे बघा, योजनेचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञा प्रमाणपत्र नोटरी, स्वयंघोषणा स्वयंघोषणा पत्र पत्र दिलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबत, कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतलेला नसल्याबाबतचे शपथपत्र, भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडे चिठ्ठी व भाडे करार पत्र करारनामा, महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा. अशा प्रकारे मित्रांनो इथे जे काही आवश्यक कागदपत्रे असतील या योजनेचा लाभ घेण्यासाठी महत्त्वाचा इथे जे काही महत्त्वाचे निकष असतील हे सुद्धा इथे दिलेले आहे. तर तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता व तुम्ही पाहू शकता जी आर कसा डाउनलोड करायचा याविषयी मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून तुम्ही हा अकरा मार्च दोन हजार चोवीस चा निर्णय हा जो काही जी आर आहे हा डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.